राळेगाव तालुक्यात संपूर्ण गावामध्ये पाण्याने थैमान घातले आहे. गेल्या आठवड्याभरापासून संपूर्ण जिल्ह्यात पावसाने मुक्काम ठोकल्याने यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाले आहे. आज रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पहाटेपासूनच तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने यात वडकी, वाढवणा, सावनेर, झाडगाव गावालगत असलेल्या नाल्याला पूर आल्याने काही गावाचा संपर्क तुटला. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. सर्वाधिक नुकसान राळेगाव तालुक्यात झाले. शेती खरडून गेली. उभे पिके जास्त पावसामुळे वाळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे मोठी समस्या निर्माण झाली आहे. शासनाने ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत घोषित करण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केल्या गेली आहे.
ओके. गेल्या पंधरा दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात सतत धुवाधार पाऊस सुरू असल्यामुळे अनेक नाले ढोडे ओसंडून वाहत आहे. त्यात अनेक शेतकऱ्यांचे गुरेढोरे शेतकरी वाहून सुद्धा गेलेले आहे. त्याचप्रमाणे शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अनेक शेत्या खरडून गेलेल्या आहेत. सतत पाऊस असल्यामुळं त्याचे मुळं सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, अनेक पिकं असे कोमेजल्यासारखे झाले आणि वाळायला सुकायला लागले. अत्यंत ओला दुष्काळासारखी परिस्थिती जिल्ह्याला उद्भवलेली आहे. आणि अशा वेळेस शेतकरी आधीच अडचणीत असताना निसर्गाचा एक कोप म्हणायला हरकत नाही. अशा वेळेस शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी आलीच, आत्महत्याची सुद्धा पाळी येऊ शकते. म्हणून शासनाने त्वरित याची दखल घेऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून आपल्या शासनाला निर्देश देऊन शेतकऱ्याची व्यथा जाणून घेऊन शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी व यापासून वाचवण्याचा प्रयत्न करावा. मी एक शेतकरी अंकुश मुनेश्वरून बोलतो. आम्ही सतत फिरत राहतो, कुठं अडचणी आल्यास आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, पण आधीच शेतकरी अडचणीत आहे आणि अशा ओल्या दुष्काळासारखाच परिस्थिती आजच्या परिस्थितीत आहे. संपूर्ण पिकं कोमेजून गेलेले आहे, वाळायला लागले, सुकायला लागलेले आहे. म्हणून शेतकरी हवालदिल झाला, खचून न जावं म्हणून एक शेतकरी मायबाप असतो. म्हणून जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असेल त्यांनी या राज्य शासनाने यावर लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. तसंच कट करा.